तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता इतकं ऊन लागू राहिलं, आता तरी टाईम झाला बरं, 4-5 वाजले, पण असं वाटूच नाही राहिले, कारण की असं फोनसुद्धा इतकं गरम होऊ राहिलं, फोन बी व्हिडिओ बी काढायला म्हणजे असं बंद पडून जातो ते, इतकं तापमान लय या वर्षी लय तापमान आहे. म्हणजे मागच्या पहिले इतकं तापमान नव्हतं, पण मग आता जास्त होऊ राहिलं. आता पावसाळा आपल्याला तर माहिती, आणि आता शेताचे बी कामं चालू व्हायले. तर आम्ही बाजरीची लाणी केली, तर मी तुम्हाला दावते. आणि आता इतकं ऊन लागू राहिलं, ते बिचाऱ्या चिमण्याला सुद्धा पाणी नाही आहे. आता आपल्याला तर माहिती पावसाळा जवळ आला, तर पहिले तरी समजा याच्यामध्ये पाणी राहतं, कुठे मोठी पाणी राहतं, वावरामध्ये मोटरी चालू राहतात, तर ते चिमण्याचं बी भागून जातं. पण मग आता त्या चिमण्याचं बी भागाला पाणी नाही. तर इथे हाळ आहे आमची, तर त्या काय करे, आता इथे बाजरी होती तर बाजरी खाजाय आणि घरी पाणी प्याजाय, घरी बी येते त्या पाणी प्यायला, पण मग ते टोपलं थोडं रिकामं झालं तर मग त्या काय करे हाळावर याजाय, पण मग त्याला बी जीव घाबरतो ना, धरत्या काय बा असं वाटतंच ना. आता जी बारीक चिमण्याला बी असं वाटतं, जीव त्याच्या त्याच्या जीवाला कोणी बी घाबरतं. तर त्या हाळावर आम्ही काय केलं, मग प्लेट भरून ठेवली, मग त्याला पिणं त्या पित्या असं राहतं ते. तर चला मी तुम्हाला दावते की आता पावसानं ती इतकी म्हणजे पाण्याने इतकी घाण काढणं लावली. आता थोडं वारं सुटलं बा, या वाऱ्यानं तर पुरी घाण काढली. इतकी मस्त बाजरी येल होती, पाणी तिला तरी थोडं कमी होतं, पण मग इतकी मस्त येल होती, लई मस्त येल होती. तर तिकडं ना इतकी तुम्हाला दावली नव्हती, मग मला वाटलं असं सोंगाच्या टायमाला देऊ, पण सोंगाच्या टायमाला असं तिचं चिताडच होऊन गेला पुरा, कारण की पाणी वारं सुटलं होतं एकसारखं आणि थोडाच पाणी आला, जास्त काही आला नाही बरं, पण मग पुरी घाण करून गेला तो पाणी येऊन सनी. तर मी तुम्हाला दावते तिकडं. तर हे पहा आम्ही काय केलं, इतकं उन्हाचं सोंगलं ते, तर इतके पाय जळत होते त्याला सोंगाला. आणि आपल्याला तर माहिती आहे आपल्या शेतकऱ्याचे लेकरं कसे राहते, ऊन आणि ताण कधीच पाहत नाही ते. आपण जर मायबाप जर वावरात काम करत असले ते कधीच असे घरी राहत नाही. आपण कधी म्हणलं बी त्याला घरी जातं, ते कधीच जाणार नाही घरी, असं राहतं. ते बी करू लागत्या, त्याला बी वाटतं आपले मम्मी पप्पा वावरात काम करू राहिले तर आपण बी करू लागा, त्याला बी होतं, तर पोराने बी करू लागलं बरं. ते पहा आता झाली लाणी करणं. तर आमच्याकडे काय करत्या, तर पहिले ना कंस सोंगून घेत्या आणि मग नंतर सोंगत्या. पण मग कोणाकोणाकडे काय करत्या, समजा हे असं हे राहतं ना, तर बाजरी पहिले सोंगून घेत्या आणि मग लाणी करते, समजा असं सोंगत्या आणि मग नंतर खाली पाड्यावर मग कणसं काढत्या. पण मग आमच्याकडे तसं नाही करत. ते पहा आम्ही काय केलं, ते घमिलं ना इथंच पडू दिलं, इतकं ऊन होतं तर ते घमिलं हात सुद्धा लावून होतं ते, तितकं कडक तपलं होतं ते, लगी पुरा हाताला चटके बसत होते, लगी असं फोडं आल्यावानी होत होतं, इतकं गरम झालं ते घमिलं. आणि सोंगाला ती इतकी अवकाळा केली, तुम्हाला काय सांगू मी. डायरेक्ट असं की पुरं एकसारखी. इकडे तर तुम्हाला दिसत असेल इकडे काय झालं, तर इकडं लय लंबा टप्पा आहे ना तो थोडा, तर इकडे थोडं पाणी कमी येतं.
तर इकडे काय झालं, लहान लहान राहिली होती, पण मग तिकडं डाब होता ना, आपल्याला तर सऱ्याला माहिती, थोडा डाब असला तर वावराला तर माल बरा राहतो असं राहतं, पण थोडा माथा कधी असला तर मग माल एवढा हे राहत नाही. तर हे पा इकडे थोडी मोठाली नव्हती, लहान लहानच होती. तिकडे बी डाबी, पण काय झालं आता आपल्याला तर माहिती पावसाळा नसल्यामुळं पाण्याची कमतरता होती. आणि या वर्षी आम्ही काही गहू पेरेल नव्हता, नुसती बाजरीच पेरली होती. असं वाटलं होतं तेवढंच धान्य होईन बा पेरलं तर असं राहतं. धान्याचं कसं राहतं आपल्याला तर माहिती आहे शेतकऱ्याचं, प्रत्येकजण थोडं थोडं पेरतं. तर आम्ही थोडंसं पेरली होती बाजरी. आणि या बाई इथे कपाशी उपटून टाकली आम्ही नीट या बा. तर ते काय झालं, इथे कपाशी लावेल होती ना आम्ही, तर मग काय केलं तर आम्ही कपाशी उपटली होती आणि मग नंतर बाजरी पेरली होती. हे बाई मकाचं वावर ह्या वर्षी काय झालं, पाणीच नसल्यामुळं तसंच पडलं ते, म्हणजे काहीच नाही पेरलं गेलं. आणि आता मोकळं पाणी जास्त लागतं, तर मग काहीच नव्हतं पेरलं आम्ही. पण नंतर असं वाटलं थोडीफार बाजरी येईन बा, तर मग आम्ही काय केलं, थोडी बाजरी पेरली होती. ती कपाशी उपटून थोडी लवकर लावली होती कपाशी, तर मग ती उपटून टाकली आणि मग नंतर बाजरी पेरली होती. तर या बा ती बी मस्त आलती बरं, तसं काही नाही. या बा इकडे एकदम भारी दिसू राहिली की एकदम अशी उभी होती ना, तर मग एवढी समजा त्याला अवकाळा नाही झाली. हे पा एवढी पडेल नाही आहे ती. तिकडं डाबाकडे धावते मी तुम्हाला. आता कोणता बी माल असो खाली पडला म्हणल्यावर तो तो लेस अवकाळा करतो. आता मका असो किंवा बाजरी असो, काही बी असो, गहू असो, जर कधी वारा सुटेला असला आणि त्याच्यामध्ये पाणी पडला तर मग ते डायरेक्ट असं झोपूनच जात असतं. तर शेतकऱ्याची प्रत्येक याला सावकाळा राहती नावकाळा राहून बी त्याला भाव राहत नाही. आपण गंज हे करतो, जीव तोडतो, लेकरं बाळं घेऊन करतो, पण मग त्याच्यात भाव नसला तर पुरं हे होऊन जातं. आशा राहते लेकरायला बी आशा राहते, असं राहतं माल व्हायची. पण मग ते काय होतं, पाणी कधी धागा देतो तर कधी भाव धागा देऊन जातो, असं राहतं शेतकऱ्याचं. म्हणजे येल पीक बी ते पाणी बी तर खाऊ देत नाही आणि तो सरकार बी काही ते भाव देत नाही, असं राहतं. तर ह्या बा इकडे काय झालं, इकडे डाब होता बरं, तर ह्या बा इकडे किती हे झालं, इकडे पुरं पडून गेलं ते. आणि आता काय झालं, आभाळ बी येऊ राहिलं त्याच्यामध्ये आणि वारं बी सुटेले थोडं. इकडे डाब होता. असं वाटलं तुम्हाला सोंगाच्या टायमाला जाऊ, पण मग काय झालं ते पडून गेल्यामुळं मग सोंगाला सुरुवात केली आम्ही तशी. ते पा इतकं पडलं ना ते एकसारखं पडून गेलं की पुरं खाली. आता पुरी लाणी करणं व्हायले, आता फक्त सोंगाची राहिले, पण मग सोंगाला बिली जीव खाणार आहे ते आता.
तर या पा इतकं खाली पडून गेलं ते, तर इतकं लाणी करायला इतकी अवकाळ केली आणि त्यानं एकसारखी अवकाळ केली. ह्या पा इथे जर म्हणजे इथे ले मस्त कणसं होते, असं इथे जीव लागा जाय बरं आलं तर असं वाटायचं चांगली येले आपली बाजरी. पण मग काय सांगा, असं खाली पडलं ना ते तर पुरे दाणे बारीक होऊन गेले त्याचे. आणि तोंडी घास यायला या पाणी यानं वाऱ्यानं पुरा हे करून टाकलं. आपल्या शेतकऱ्याचं तसंच राहतं, काही बी माल असू द्या, कधी भाव भेटत नाही तर कधी येऊ पाणी घेऊन जातो असं राहतं. तर पाणी तर काही पडला नव्हता, पण मग काय झालं, वारं आलं आणि पुरं झोपवून चालले गेले या बा. तर पुरं लगे असं पुरी झोपून राहील लगे ती या बा. ते कशी तरी कणसं काढाय तिचे, पण मग आता सोंगाचं बाकीचे अजून तिला सोंग नाही आता. ते इतकं ऊन असं सोंगलं ना ते एकसारखं अंग दुखू राहिलं त्याला सोंगू सोंगू लगे, म्हणजे असं कणसं काढू काढू एकसारखं येऊ राहिलं. तर खाली पडेल होतं आणि ते तर लई अवकाळा झाली ते काढायला. तर प्रत्येक शेतकऱ्याचं तसंच राहतं, माल पडला म्हणल्यावर अवकाळाच करतो ते, ते बी काढायची होत नाही. आता आपल्याला तर माहिती आहे पावसाळा किती जवळ येऊ राहिला, तर मग येऊन मालायचं म्हणजे वावरायचे कामं बी आटपणं गरजेचे राहत्या. तर ह्या पा किती पडलं ते तुम्हाला दिस. आणि हे मेन डाबामध्येच पडलं बरं चांगलं. आणि तिकडं मात आहे ना, तिकडं लहान लहान कणसं होते, असं वाटते तिकडे काहीच येईल नाही आणि इकडं चांगली येईल. पण मग काय झालं, ते वारं आलं आणि पुरं झोपवून चांगली मेन बाजरीच झोपवून चालले गेलं पुरं. आणि तिकडं असं वाटे तिकडे काहीच नाही, पण मग तिकडे कणसं चांगली निघले इकडेपेक्षा. कारण की इकडे काय झालं, असं झोपल्यावर निघून गेलं. आपल्याला माहिती आहे माल खाली पडल्या म्हणल्यावर गहू बी कधी पडला आपला तर ते झोपूनच जातं, त्याच्यात दाणेच राहत नाही असं राहतं ते. तर असं वाटते इकडेच चांगली इकडेच चांगली असं वाटायचं आहे आम्हाला डाबा होता तर. पण मग काय झालं, तिकडे कणसं इकडेपेक्षा चांगली निघले. इकडे इथं कणसं होते, पण मग काय झालं, त्याच्यातले बारीक बारीक दाणे पडून गेले. ते मस्त गेलो होती ती. आता 4-5 दिवसच झाले पडायला, 8 दिवस झाले असेल तरी वारं सुटलं होतं, थोडे थोडे शितोडे येत होते. तर आम्हाला काय झालं, काल म्हणजे काल रामनवमी होती, तर भाग्यवान राहतं म्हणे, तर आम्हाला तुम्हाला मला वाटलं तुम्हाला दावा. तर या पा असं 5 बोटासारखं करून सापडेल आणि दोनच सापडे बरं, जास्त की सापडे नाही. तर एवढ्या बाजरीमध्ये फक्त 2 कणसं सापडले आणि ते बी भाग्यवान राहतं म्हणे सापडलं तर एकदम भारी राहतं, असं नशिबान राहतं म्हणे ते माणूस. तर मला वाटलं तुम्हाला दावा, तर दोनच सापडेले, जास्त काही सापडेल नाही आम्हाला. तर या पा हे 3 बोटासारखे 3 आहे आणि 2 लहान लहान आहे, समजा आपल्या अंगठा करंगळीवाणी असे ते. तर हे पा हे 3 मोठाले आणि हे पा मागं असा हातावानी त्याला ते कणसं असे.
तर चांगलं राहतं म्हणे. आणि आम्हाला काय झालं तर जोडा जोडा सापडला. काल रामनवमी होती तर काल एक सापडलं आणि आज एक सापडलं. तर हे पा ते देवाऱ्यात ठेवणे आता चांगलं राहतं म्हणे. आता धान्य ते तर भाग्यवान राहतं म्हणे सापडलं. तर मला तुम्हाला वाटलं दावा म्हणून सनी आम्हाला सापडे म्हणून सनी, तर चांगलं राहत असतं म्हणे सापडले तर. तर आता देवाऱ्यात ठेवणे त्याला दोन्हीला बी. तर हे पा तीन एकदम म्हणजे असं तुम्हाला तर दिसतच असं ना, असं बोटावानी दिसू राहिले ते, असं आपल्या बोटावानी. कोणी म्हणून खरोखर बोट आहे. आणि हे लहान लहान हे दोन्ही एक एकूण आणि एक एकूण असे लहान लहान हे दोनच फक्त, आणि हे मोठाले तीन आपल्या बोटावानी. तर भाग्यवान राहतं म्हणे सापडलं तर. तर मला वाटलं तुम्हाला बी दावा, कारण की असे कणसं सापडतच नाही एवढे. आता पुरी बाजरी सोंगलीवर आम्ही ना, पण मग एका बी ठिकाणी सापडले नाही. फक्त काल एक सापडलं आणि आज एक सापडलं, दोनच कणसं सापडेल एवढ्या बाजरीमध्ये, म्हणजे जोडाच सापडला समजा आम्हाला त्यो. तर त्यो आता देवारात ठेवणे आम्हाला देवघरामध्ये चांगलं राहतं असतं म्हणे ठेवलं तर असं राहतं. तर या पा इकडं थोडं हिरवं होतं, या पा इकडं हिरवं आहे बरं, फक्त तेवढं टक्कलच हिरवं एवढ्या बाजरीमध्ये. या पा इकडं पुरं वाळल्यावानी व्हायले आता. तर मी तुम्हाला दावते की जी लाणी करून किती कणसं निघले. तर म्हणजे 2 दिवस केली बरं आम्ही. आता इतकं आपल्याला तर माहिती इतकं ऊन लागू राहिलं, एकसारखं ऊन लागू राहिलं आणि उन्हात ये ना असं घराच्या बाहेर निघणं आता मुश्किल झालं. पण मग शेतकऱ्याला ऊन असो का काही असो वावरात काम केल्याशिवाय होत नाही असं राहतं. आणि शेतकऱ्याला करणंच लागतं असं राहतं ते. ते पाहिजे ते हिरवं एवढं फक्त आता बैला ढोराला काम येईन ते. आता सरमट जमा करून ठेवणं ते आता सोंगाचं बाकी राहिले आमचं. तर आता सोंगणं लागन ते. ते पहिली बाजरी टाकली म्हणजे थोडीशी कसं इथे आता कपाशीच्या वावरात टाकली आम्ही बाजरी. ते पहिली टाकली आता बाजरी. आता काय माहिती आता उपने रान नाही त्याला काढायला. आणि आता आभाळ बी येऊ राहिलं. तर या पा एवढी निघली आता, म्हणजे 2 दिवस केले पोरायनं आम्ही न समजायनं केलं तवा झालं ते. तर आता आपल्याला उन्हाचे येणं तर किती हे उरलं आपल्याला तर माहिती आहे, पण मग करणं लागतं असं राहतं. म्हणजे बिना चपलाचं तर चालायचंच काम नाही, नुसतं एकसारखी आग होती अंगाची. या बाजरीचं असो कोणतं बी काम असो असं राहतं ते. ते या पाय एवढी निघली बाजरी, आता काढायची बाकी आहे ती. आणि तिकडे एक तास लावेल होता तर मी तुम्हाला दावते ते तास, म्हणजे ते तास पाहून ना तुम्हाला वाटणारच नाही बाजरी एकदम अशी चांगली दिसू राहिली बरं, खाली सुद्धा पडली नाही ती. ती एकच तास ती काय झालं आम्ही भेंड्यामध्ये लावेल होतं.
ते पाहिजे काय झालं, आम्ही भेंड्या लावल्या होत्या पा, पण ते भेंड्या लावून इतका पश्चाताप झाला तुम्हाला काय सांगा. कारण की आम्ही कधीच भेंड्या लावत नाही. असं वाटलं होतं यावर्षी पाणी नाही तर लावा, आणि पुडी लावली 1500 रुपयाची आणि त्याच्यात 500 रुपयाच्या बी भेंड्या नाही निघल्या अजून. कारण की ती पुडीची दाम तर सोडा तिकडे, आमची मेहनत आणि पुडीचं दाम तर वेगळीच राहिली. मग मेहनतीला माग झालं ते लावलं, 1500 रुपयाची पुडी लावली, पण मग काहीच नाही निघलं त्याच्यामध्ये, म्हणजे भावच नाही द्यायला. कारण नुसतं 15 रुपयाच्या अर्धा मुश्किलनं गेल्या तर एखाद्या टायमाला जाते, नाही तर 10च्याच अर्धा दिनं लागू राहिल्या. ते बी मोठ्या खुशामती असं राहायचं, शेतकऱ्याची दैनाच राहती. तर इकडे भेंड्या लावायला त्या इकडे बाजरीनी लावली, आम्हाला वाटलं थोडंफार खर्च पाण्याचं दाखल, तर आम्ही इकडे भेंड्या लावल्या आणि पलीकडून बी लावून ठेवल्या पुन्हा. असं वाटलं चांगला भाव राहतो बा भेंड्याला, पण मग काय झालं, भेंड्याला भावच नाही त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं समजा हे झालं, फैलच झाल्या त्या. आणि आपण एवढं चुळचुळ पाणी भरतो त्याला आणि त्याला अजिबात भावाचा पत्ता नाही. तर हे पा, हे तास इडून तिडून एकदम हिरवं बरं. असं वाटलं होतं भेंड्या लावल्या असत्या, तास नसतं लावलं तर बरं झालं असतं, पण आता एक मन असं म्हणून राहिलं भेंड्या नसतं लावल्या आणि पुरी बाजरीच पेरली असती इथे तर बरं झालं असं, असं पश्चाताप झाला तो. कोणत्या बी मालास तसंच राहतं, आपण पेरतो आशा मारी, पण मग काय होतं त्याच्यामध्ये असं वाटतं हे येईन का ते येईन, असं राहायचं माणसाला, आशाच राहते प्रत्येक जणाला. तर आम्ही ते भेंड्या नसतं लावल्या तर बरं झालं असतं असं एक मन वाटवलं. कारण की बाजरीपेक्षा जास्त खर्च त्याला लावला आम्ही, पण मग भावच नाही त्याला. आता काय पाकहीच नाही राहिलं की त्याला. ह्या पा लावून आणि त्याच्यामध्ये तुटा बी इतक्या पडल्या, त्याच्यामध्ये आळ्यानं बी जास्त खाऊन घेतला असं झालं. तर उगल्या होत्या ना, पुन्हा डबल पुढे आणली आम्ही, डबल लावली त्याच्यामध्ये, असं वाटलं येईन, पण मग त्या काळ्या आळ्या राहत्या ना, त्यानं पुरं खाऊन घेतलं होतं खालून सनी पुरं, म्हणजे असं कोमच कतरून टाकलं आपल्या कपाशीचे कतार त्या का तसे कोम कतरून टाकले होते त्याचे पुरे. ते पा.